आणि काल मी बोलणं पण केलं होतं आपल्या ह्याच्याबरोबर, बरोबर. तर मी नाभिक समाजाचा पूर्ण आता काम पाहतोय महाराष्ट्रात. त्या आनंदाचे काशीद आहेत, त्यांना माहिती आहे सगळं. तर नाभिक समाज देखील
तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की छत्रपती शिवाजी महाराज ना जर कोणी वाचवलं असं तर नाभिक समाजाने वाचवलं ना.
येस सर, तर बरोबर सर, त्यांचं रक्तवंशज आहे मी सर.
आणि काय बोलायचं म्हणजे जसं शिवाजी महाराजांनी इतर सगळ्या समाजाला महत्व दिलं, तर नाभिक समाजाचे तर उपकार आहेत आमच्यावर.
आणि बरोबर नाही सर, हे म्हणलं तेच लय मोठं झालं.
म्हणजे नाही नाही नाही
अजून पण जीव द्यायला तयार आहे साहेब. कारण आहे ना, ते पण म्हणले होते की ओबीसी समाजाने मराठा समाजासाठी मन मोठं करावं. त्यानंतर आपले राजेंद्र कोंढरे पण एक दिवशी बोलले की ओबीसी समाजाने मन मोठं करावं. तर त्याच्यानंतर मी राजेंद्र कोंढरे आणि यांना अमोल कोल्हे यांना पण कॉल केला. म्हणलं ओबीसी समाजामध्ये आम्ही आहे, आमची 30 वर्षापासून मागणी ओबीसीतून SC मध्ये आहे. सरकार आता आमचं कुणीही प्रतिनिधी नाहीये तिथं, त्यामुळे आमचा कुणी आवाज उठवत नाहीये. एक प्रश्न मार्गी लागला महाराज 30 वर्षामध्ये नाभिक समाजाचा. त्यामुळे आम्ही नाभिक समाजाने अशी भूमिका घेतली, ऑलरेडी आम्ही SC OBC मध्ये मोठे जे नेतृत्व करतात ओबीसीचं, त्यांनी अक्षरशः आमच्यावरती अन्याय केलेला आहे. सावलीत थांबलो असतो 5 मिनिट.
नाही नाही, तुम्हाला परत ते मुंबईला 2ला मिटिंग आहे.
अक्षर हो, तर आमच्यावरती ओबीसी मध्ये अन्यायच झालेला आहे.
बरं.
त्याच्यामुळं ओबीसीतला प्रमुख घटक आज आमची 40, 45, 50 लाख लोकसंख्या आहे आमची नाभिक समाजाची. तर एक ओबीसीतला मोठा घटक आहे नाभिक समाज, हा आज मराठी समाजासाठी मन मोठं करायला तयार आहे.